नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर कल्याण पश्चिममधील लाल चौकी येथे असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासही पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी नगररचना विभागाचे संचालक संतोष डोईफोडे, माहिती व जनसंपर्क विभागाचे उपायुक्त संजय जाधव, महापालिका सचिव किशोर शेळके, तीन क विभागाचे सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात, माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी फोफळे, सुरक्षा अधिकारी भरत बुळे, सहा सुरक्षा अधिकारी सुरेश पवार, इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अखिल भारतीय मातंग सेना ठाणे जिल्हाध्यक्ष रवी गवळी, शहर जिल्हाध्यक्ष मोहन गवळी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सवाचे अध्यक्ष रामदास साबळे, लहुजी शक्ती सेना ठाणे जिल्हाध्यक्ष श्रावण बनसोडे, राज्य उपाध्यक्ष श्रमिक पत्रकार संघाचे महेंद्र उर्फ अण्णा पंडित, समाज बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.